Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari व ब्लाऊज हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. यापूर्वी ब्लाउजेसमध्ये फारसे डिझाईन्स नव्हते, पण आता साड्यांप्रमाणेच रोजच मार्केटमध्ये नवनवीन डिझाईनमध्ये, फॅब्रिकमध्ये आणि पॅटर्नमध्ये रेडीमेड ब्लाउजेस पाहायला मिळतात. आणि हल्ली साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर असे रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच वाढलेली दिसून येते. असे ब्लाउजेस साडीवर खूप सुंदर दिसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाउजेसचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे प्युअर tissue Silk blouses खूपच फॅशनमध्ये आहेत. पोझिशन फ्लॉवर प्रिंट वर्कमध्ये हे ब्लाऊज असून खूपच सुंदर दिसतात. पानगळ्यामध्ये हा ब्लाऊज असून एल्बो स्लीव्ज पॅटर्नमध्ये आहे. सध्या काठपदर साडीवर हेवी किंवा डिझायनर ब्लाऊज घालण्याऐवजी असे न्यू लुक क्रिएट करण्यासाठी मल्टी कलरचे ब्लाऊज ट्राय केले जात आहेत आणि असे ब्लाउजेस काठपदर साडीतील लुक देखील खूप इन्हान्स करतात. हे ब्लाउजेस तुम्ही काठपदर, प्लेन, डिझायनर, सिल्क, कॉटन अशा सर्वच प्रकारच्या साड्यांवर पेअर करून वापरू शकता. सातशेच्या रेंजमध्ये हे ब्लाउजेस मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सध्या से नेटचे डिझायनर ब्लाऊज देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. एम्ब्रॉयडरी, थ्रेड आणि सेक्विन वर्कमध्ये हे ब्लाउजेस आहेत. मॉडर्न लुकसाठी तुम्ही साडीसोबत असे नेटचे ब्लाउजेस ट्राय करू शकता. या ब्लाउजेसमध्ये सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या ब्लाऊजची किंमत पाचशे पन्नास रुपये आहे. सध्या असे सब्यसाची कट पॅटर्नचे ऑर्गॅन्झा fancy blouses देखील खूप फॅशनमध्ये आहेत. प्रिंटेड पॅटर्नचा हा ब्लाऊज बेल स्लीव्ज पॅटर्नमध्ये येतो. यामध्ये दहा कलर्स पाहायला मिळतात. अशा प्रकारचे fancy blouses तुम्ही कोणत्याही सिंपल स्टायलिश साडीसोबत मॅच किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. असे organza blouses वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये उपलब्ध आहेत. याची किंमत चारशे पन्नास रुपये आहे. सध्या असे गोटापट्टी वर्कचे, हाफ स्लीव्हचे, कॉटन लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस देखील खूप फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाउजेस स्ट्रेचेबल असल्यामुळे कोणत्याही साईजच्या महिलांना स्लिम फिट बसतात आणि अगदी आरामदायी आणि स्टायलिश आहेत. डेली वेअर साड्यांवर, ऑफिस वेअर साड्यांवर, कॅज्युअल आउटिंग वेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही पेअर करून सुंदर आणि क्लासी लुक मिळवू शकता. या ब्लाऊजची किंमत चारशे पंचवीस रुपये आहे. सध्या असे पैठणी सिल्क ब्लाउजेस देखील खूप फॅशनमध्ये आहेत. पैठणी साड्यांप्रमाणे सध्या रेडीमेड paithani blouse देखील मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये देखील आहेत. रॉयल, रिच, स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही असे फेस्टिवल वेअर साड्यांवर, वेडिंग वेअर साड्यांवर paithani blouse पेअर करून वापरू शकता. मल्टी कलर मीना जरी वेविंग आणि जरीच्या रिचनेसमध्ये हा ब्लाऊज सिंपल साडीतील लुकही खुलवतो. कोणत्याही प्रकारच्या साड्यांसोबत हा paithani blouse पेअर करता येतो. या ब्लाऊजची किंमत आठशे रुपये आहे. सध्या असे कॉटन सिल्क फॅब्रिकचे मल्टी कलर ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. मल्टी कलर ब्लाउजेस ही कोणत्याही प्रकारच्या साड्यांवर परफेक्टली मॅच करता येतात आणि मल्टी कलर ब्लाउजेस ही दिसायला खूप सुंदर दिसतात. तुमच्याकडे कोणतेही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असो किंवा नसो, मल्टी कलरचा एकतरी ब्लाऊज प्रत्येकीकडे हा असायलाच हवा.
या कॉटन सिल्क ब्लाऊजची किंमत चारशे नव्याण्णव रुपये आहे. सध्या असे fancy designer party wear sequin आणि बीड्स वर्कचे रेडीमेड ब्लाउजेस देखील खूप फॅशनमध्ये आहेत. पार्टीवेअर साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. या ब्लाउजेसमध्ये सर्वच आकर्षक कलर असून अकरा कलर ऑप्शन्स यामध्ये पाहायला मिळतात. या ब्लाऊजला तुम्ही स्लीव्स अटॅच करून घेऊ शकता किंवा स्लीवलेस पॅटर्नही ट्राय करू शकता. कॉटनचे एकच ब्लाउजेस देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. कॉटन, लिनन, मलमल अशा साड्यांवर असे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. यामध्ये लॉंग स्लीवचे, हाफ स्लीवचे पॅटर्नही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. कॉटन फॅब्रिकमध्ये सध्या भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्ये मॉडेल डिझाईन्सचे ब्लाउजेस पाहायला मिळतात, ज्यामध्ये बांधणी प्रिंटेड cotton blouses आहेत, हाकोबा डिझायनर ब्लाउजेस आहेत, वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये कॉटनचे ब्लाउजेस आहेत. सब्यसाची पॅटर्नमध्ये मुमताज डिझायनर कॉटनचे ब्लाउजेस सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या ब्लाउजेसच्या डिझाईनवरून त्याची किंमत ठरत असते. पाचशे ते सहाशेच्या रेंजमध्ये असे ब्लाउजेस अवेलेबल आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या चार साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.